नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ओल्या तुरीच्या दाण्यांची आमटी कशी बनवायची हे दाखवणार आहे. हिवाळ्यामध्येच या तुरीच्या शेंगा येतात. हे पहा, एक वाटी भरून मी हे तुरीच्या शेंगांमधले दाणे बाजूला काढून घेतलेत. इथं मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईत हे मी तुरीचे दाणे टाकून घेतले आणि एक चमचाभर तेल टाकून मीडियम गॅसवर हे दाणे मी 1 मिनिटभर भाजून घेणार आहे. अगदी याचा रंग बदलला की गॅस बंद करायचा. या तुरीच्या दाण्यांना जो कच्चा वास असतो तो निघून गेला पाहिजे, इतपत हे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, दाण्यांचा रंग इथे चेंज झालेला आहे. दाणे भाजून झालेत. आता हे थंड होऊ द्यायचे आहेत. दाणे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे हे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेत. हे थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत, बारीक अशी पेस्ट याची करायची नाही. चला आता मी याची आमटी बनवायला घेते. गॅसवर कढईत मी 2 पळ्या तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी आणि एक छोटा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की लगेच छोट्या आकाराचा एक कांदा कापून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा चांगला तळून झाला की 5-6 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या होत्या त्या टाकून घ्यायच्यात. लसूण पण चांगला तेलात परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चा वास निघून जाईल. अर्धा छोटा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता तो टाकून घेतला. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत तेलात परतून घ्यायचा आहे. यातच मी 4 ते 5 अखंड हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या टाकून घेते. हे पहा, छान असा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूण परतले गेले. आता याच्यात मी काही मसाले टाकून घेते. अर्धा छोटा चमचा मी हळद टाकून घेतली. अर्धा चमचा मी सुहानाची लाल मिरची पावडर टाकून घेतली. अर्धा छोटा चमचा मी घरचा काळा मसाला टाकून घेतला आहे. चांगले हे मसाले तेलात परतून घ्यायचे. ही भाजी बनवताना मी बाहेरचे कोणतेच गरम मसाले वगैरे काही वापरलेले नाहीत. अगदी साध्या पद्धतीनेच मी ही भाजी बनवलेली आहे. यातच चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं.
आणि वाटून घेतलेले तुरीचे दाणे टाकून घ्यायचे. हे पण मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचेत. अंदाजे 1 मिनिटभर हे असंच परतून घ्यायचे आणि नंतर याच्यात गरम पाणी ओतून घ्यायचं. भाजी बनवताना नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. हे पहा, छान असं हे तेलावर परतलं गेलंय. आता लगेच याच्यात मी पाणी ओतून घेते. यात मी 1 ग्लास भरून गरम पाणी करून घेतलं होतं, ते टाकून घेतले. छान असं सगळं हे मिक्स करून घ्यायचं. जर आमटी जास्त घट्ट वाटली तर आणखी थोडंसं गरम पाणी करून टाकून घ्यायचं. पण हे पहा, एवढ्या प्रमाणामध्ये आमटीला कन्सिस्टन्सी एकदम छान आलेली आहे. या अशाच कन्सिस्टन्सीवर ही आमटी ठेवायची, जास्त पातळही करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही. बारीक गॅसवर छान अशी ही आमटी शिजवून घ्यायची आणि वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. या आमटीला मी घरचा काळा मसाला आणि लाल मिरची पावडर टाकल्यामुळे याला कलर लाल आलेला आहे. तुम्ही या आमटीमध्ये हिरवी मिरची टाकून हिरवी पण याची आमटी बनवू शकता. इथं मी गॅस बंद करून घेतला आहे. ही आमटी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.